माझा फोटो व्हायरल करून माझा विरोध पाण्याला असल्याचे कट काही मंडळींनी केला ते लोक आज मला हे उघडपणे सांगत असल्याचा गौप्यस्फोट राजू शेट्टी यांनी केला आहे त्याचबरोबर ज्या मंडळींनी वारणा पाणी योजनेला विरोध केला मग ते दानोळीचे असोत वा शिरोळचे आज सत्यजित पाटील सरुडकर आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारात दिसत असल्याचे सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी दूध गंगेचा पाणी अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला होता त्या अहवालात इचलकरंजीला पाणी दिल्याने कोणाचेही नुकसान होणार नाही असे लिहिले असतानाही मुख्यमंत्र्यांनी पुन्हा समिती नेमून इचलकरंजी शहरवासियांची दिशाभूल केले असल्याचा घणाघाती आरोप हातकंगले लोकसभेचे उमेदवार माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे ते इचलकरजी पत्रकार परिषदेत बोलत होते काय म्हणाले राजू शेट्टी पाहूयात सविस्तर मध्ये येथे इचलकरंजीच्या पाण्याच्या प्रश्ना संदर्भातच बोलणार आहे माझी आपल्याला विनंती आहे की त्याच्याविषयी त्याच्याशिवाय अजून काही प्रश्न असतील तर त्याची आपण वेगळी पत्रकार परिषद घेऊ म्हणून हो। आज मी फक्त आणि फक्त इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरच बोलणार आहे त्याच कारण मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इचलगंजी पाणी प्रश्नाला अडसर इचलगंजीला पाणी आणणार अडसर ठरणारा खलनायक म्हणून माझी प्रतिमा काही लोकांनी जाणीवपूर्वक निर्माण केली होती एका व्यापक कटाचा तो भाग होता आणि त्या कटामध्ये सहभागी असणारे आज ते कबुली करतात की आम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला या कटामध्ये अडकवलेलं होतं काही कारण नसताना मी वारनेतून इचलगंजीला पाणी देण्यासाठी विरोध करतोय अशा प्रकारची प्रतिमा तयार केली गेली वास्तविक पाहता ती जी कृती समिती होती त्या कृती समितीचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तसा काही संबंध नव्हता पण त्या कृती समितीचे प्रमुख महादेव जानावडे हे माझे सहकार्य आहे असं इचलकरंजीच्या नागरिकांना सांगितलं गेलं लग। दोन हजार चौदा सालीच जेव्हा उल्हास पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडली त्याचवेळी त्यांच्याबरोबर महादेव धनवडे यांनी संघटना सोडलेली होती म्हणजे एक प्रकारे आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो आणि पुढेही राहणार होतो आणि आजही तशीच परिस्थिती आहे कारण आजही हेच महादेव धनवडे सत्यजित पाटील सरोडकरांचा प्रचार करताना दिसतात त्यांच्या मेळाव्यामध्ये भाषण करताना दिसतात रक्ताचे थेंब पाहिले तरी आम्ही रक्त सांडू परंतु इचलकरजी शहराला एक थेंब सुद्धा पाणी देणार नाही असं म्हणणारे उल्हास पाटील आज सत्यजित पाटील सरोडकरांचा प्रचार करत आहेत मिंचेकर आज सत्यजित पाटील सरोडकरांचा प्रचार करत आहेत आणि आम्ही एक थेंब पाणी इचलगंजीला देणार नाही टोकाचा विरोध करू असं म्हणणारे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिंदे गटामध्ये आहेत म्हणजे ही जी मंडळी आहेत यापैकी कुणी आजही माझ्याबरोबर नाही आणि कालही कुणी माझ्याबरोबर नव्हतं तरी सुद्धा इचलकरजेला पाणी आणायला मी विरोध केला अशा प्रकारचं वॉलंट माझ्यावर आणलं गेलं एक फोटो फिरवला जातोय पाच वर्षापूर्वीचा आजही तो फिरवला जातोय जातो ते दानोळीच्या आंदोलनाचा फोटो आहे आणि त्याच्यामध्ये मी बसलेला दिसतोय होय मी गेलो होतो केवळ एकमेव मी माणूस असा होतो तिथं जाणारा कि मी सांगितलेलं होतं कि जलाशयामध्ये पाण्याचं जे आरक्षण असत ते तीन प्रकारचं आरक्षण असतं पहिला पहिली प्रायोरिटी ही पिण्याच्या पाण्याला त्याचं वेगळं आरक्षण असतं दुसरी प्रॉयोरिटी सिंचनाला त्याचं वेगळं आरक्षण असतं आणि तिसरी प्रायोरिटी औद्योगिक क्षेत्राला त्याचं वेगळं आरक्षण असतं प्रत्येक लहान मोठ्या जलाशयातील पाण्याचं अशा प्रकारे हे एक आरक्षण ठरलेलं असतं आणि एक त्या आरक्षणामध्ये बदल करण्याचा अधिकार जलसंपदा प्राधिकरणाला आहे राज्य सरकारलाही नाही इचलगंजी शहरासाठी जे पाणी आरक्षित केलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे एक पॉइंट एकोणचाळीस टी एवढं वारणेतील पाणी त्यावेळी आरक्षित केलेलं होतं आणि हे एक पॉईंट एकोणचाळीस टी एम सी जे पाणी आहे ते शेतीच नव्हतं त्यामुळे मी दानोळीच्या लोकांना समजावून सांगितलेलं होत की शेतीच आरक्षण वेगळं असत आणि पिण्याच्या पाण्याचं आरक्षण वेगळं असत <laughs> ही भूमिका घेऊन दानोळी जाणारा मी एकमेव लोकप्रतिनिधी होतो तरी सुद्धा माझ्यावरच हा या उलट एक मुंबईमध्ये बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये ही बैठक झाली होती एकतीस पाच दोन हजार अठराला ला एकतीस मे दोन हजार अठराला ला ही बैठक दुपारी एक वाजता मुंबईत झालेली होती मोगनराव लोणीकर त्याच्यामध्ये होते चंद्रकांतदा पाटील होते आणि बाकी सगळे लोकप्रतिनिधी मी त्याच्यामध्ये होतो त्याच त्याचंही इतिवृत्तांत मी या ठिकाणी देतो या ठिकाणी मी एक सूचना अशी मांडलेली होती की शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे की एकाच वेळी पाण्याचा उपसा सुरू झाला तर वारणेचं पात्र लहान आहे आणि आमचे मोटारी उघड्या पडतील फुटबॉल उघडे पडेल आणि त्यामुळं कारण पिण्याच्या पाण्याचं कॅपॅसिटी खेच पाणी खेचणे जास्त असल्यामुळे आमच्या मोटारी उघडे पडतील ही जी त्यांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती घालवायची असेल तर अंकलीच्या उड्डाण पुलाजवळ पूर्वी देशभक्त रत्नापरणा कुंभार यांनी एक मीटरचा एक, सा एक छोटासा साधा बंधारा बांधून ठेवलेला आहे त्या ठिकाणी जर चार मीटरचा बंधारा बांधला तर जवळपास बारा टी एवढं म्हणजे झिरो पॉईंट बारा टी सी एवढं पाणी तिथं साचू शकतं कायम राहू शकतं आणि त्यामुळं कुणाच्याही मोटरी उघड्या पडणार नाहीत कुणालाही पाणी कमी पडणार नाही शेतीला तर उलट आहे त्याच्यामध्ये पाण्याचे उपलब्ध जास्त होईल कारण इचलगंजिला लागणार होतं फक्त झिरो पॉईंट शहाऐंशी टी सी पाणी आणि त्यामुळं कुणावरही अन्याय होत नाही आणि त्याला केवळ आठ ते नऊ कोटी रुपये खर्च येणार आहे तेव्हा हा पर्याय करावा विनाकारण गाव विरुद्ध शहर अशा प्रकारचा भांडण लावू नये अशी सूचना त्या बैठकीमध्ये मी केली होती त्याचा अहवाल देण्यासाठी सांगितलं गेलं परंतु तो अहवाल माझ्या माहितीप्रमाणे कधी आलाच नाही कारण अनेकांना इचलगंजेला पाणी आणण्यापेक्षा इचलगंजेला पाणी आणण्याचं राजकारण करण्यामध्येच रस कर होता आणि याच राजकीय खेळ खंडपामुळे पहिल्यांदा उंबोजमधनं पर्याय आला पुढं लगेच काही नील काळेमो थेट पाईपलाईनची कल्पना मांडली नंतर वारनेचा आला त्याला काही लोकांनी घातला खर तर हा पर्याय अतिशय चांगला होता परंतु त्याचा कधीच विचार केला गेला नाही आणि एक राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून मला कारण नसताना इचलकरंजीकरांच्या का दृष्टिकोनातून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं गेलं आणि मी त्याला जबाबदार आहे असं म्हटलं गेलं हा जो फोटो फिरतो हा फोटोच फिरतो व्हिडिओ फिरत नाही एक लक्षात या कारण तो तसा व्हिडिओ असूच शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कारण नसताना माझ्याबद्दल गैरसमज पसरवला जात सरकार द्या, तर महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पिण्याचं पाणी पुरवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल दोघांनाही आपली जबाबदारी नाकारता येणार नाही म्हणूनच आज जागतिक बँकेकडून कर्ज घेऊन जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावासाठी पिण्याच्या पाण्याच्या योजना आज जाहीर केल्या किंवा ते काम चालू आहे कारण दोन हजार तीस पर्यंत एकही गाव पाण्यासाठी वाचून वंचित राहायचं नाही असं भारत सरकारचं अधिकृत धोरण आहे मग मला सांगा की प्रशासन फक्त गाव आणि शहर असं भांडण लावून बघायची भूमिका कसं काय बघू शकतं प्रशासनाचे काही अधिकार आहेत ते अधिकार तर वापरायला पाहिजे होते प्रशासनानं ठामपणानं शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे होत की तुमच्या सिंचनाचं पाणी आरक्षण पाण्याचं आरक्षण वेगळं आहे ते तुम्हाला कधी कमी पडणार नाही कारण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृष्णाखोर असं कोर आहे की जे शिल्केचं खोरं आहे म्हणजे पाणी वाटप होऊन सुद्धा पाणी शिल्लक राहत जून महिन्यामध्ये वर्षाला आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातली जी काही जलाशय आहेत ती रिकामी करावी लागतात आणि फुकडचं कर्नाटकाला जवळपास सात ते आठ एमसी पाणी सोडून द्यावं लागतं ते जर नाही सोडलं तर धरणं लवकर भरतात आणि पुराचा धोका निर्माण होतो म्हणजे इथं पाण्याच्या टंचाईचा मुद्दाच नाही पाणी कमी पडण्याचा मुद्दाच नाही आहे दुसरी गोष्ट एखाद्या नदीमध्ये पाणी कमी पडत असलं तर ते बीज क्षेत्र आहे ते आला, आला आदला बदल करता सुद्धा येतं अगदी उदाहरण द्यायचं झालं तर इचलगंजीचं पाणी वारण्यात न उचल नाही ना म्हणून प्राधिकरणानं ते आता आरक्षण रद्द केलं आणि ते आता टाकलं दुदंगेवर दुदंगेचं पाणी आणत असताना आता तिथल्या काही लोकांनी विरोध केला परंतु मला वाटतं की एक जून एकवीस फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावली होती बावीस ला मीटिंग बोलावली होती आणि एकवीस तारखेला जिल्हाधिक कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल शासनाला गेलेला आहे म्हणजे बैठकच्या आदल्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल हा मुख्यमंत्र्यांना आणि एकूणच बैठकीला उपयुक्त असा ठरेल अशा प्रकारचा अहवाल गेलेला होता याच्यामध्ये सुळकुळ योजनेतून व दूधगंगेतून पाणी आणलं तर कुणालाही पाणी कमी पडणार नाही अशा प्रकारचा याचा हा अहवाल सांगतो मग असं असताना त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी या अहवालाचा आधार घेऊन खर तर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता पण त्यांनी पुन्हा समिती नेमायचं कारणच काय कारण हा जो अहवाल आहे हा जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेला आहे अमोल येडगे यांची सही त्याच्यावर दिसते आहे त्याचबरोबर हा जो अहवाल तयार झाला त्याच्यावर कार्यकारी अभियंता स्मिता माने यांची सही आहे का कार्यकारी अभियंता अमित पातरवट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची सही आहे कार्यकारी अभियंता का इचलकरजी महानगरपालिका सुभाष देशपांडे यांची सही आहे आणि आयुक्त ओमप्रकाश देवटे यांची सही आहे या तिघांच्या या सगळ्यांच्या सहीचा हा अहवाल शासनाला बैठकीच्या आधीच पोचलेला होता मग पुन्हा एकदा कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याची काय आवश्यकता होती एकतर अनेक दिवस मागणी करून सुद्धा मुख्यमंत्री बैठक बोलवत नव्हते आणि बैठक बोलावल्यानंतर सुद्धा जर का माहिती असताना अज्ञानाचं सोन करून पुन्हा एकदा समिती नेमून वेळ काढण्याचं कारण काय आणि म्हणून आता हे सगळं लक्षात घेतात हे तर पाणी आहेच उपलब्ध याच्यामध्ये आणि हा अधिकृत अहवाल आहे मंत्रालयातनं मी आणलेला हा अहवाल आहे आहेच्याशिवाय आपल्या जिल्ह्यामध्ये एक आसा कि पाने आवर प्रकल्प असा आहे की त्या पाण्यावर कसलंच आरक्षण नाही आहे आणि तो म्हणजे धामणी प्रकल्प त्या धामणी प्रकल्पामध्ये तीन पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाणी पुढच्या वर्षापर्यंत साचणार आहे मला वाटते की पुढच्या वर्षी पूर्णपणे पूर्ण कॅपॅसिटीने त्यात पाणी अडवलं जाईल आणि हे तीन पॉईंट पंच्याण्णव टी पाणी आहे त्याच्यावर कसल्याही आरक्षण नाही ना शिंचनाचं आहे ना पिल्याचं आहे ना धंद्याचा आहे तीन पंच्याण्णव म्हणजे जवळपास चार टी एम सी पाणी आपल्याकडं जिल्ह्यामध्ये अतिरिक्त असताना ज्याच्यावर कसलंही आरक्षण नाही आपल्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्ह्याच्या शेजारून वाहणारी किंवा जिल्ह्यातून वाहणारी जी काही कृष्णा नदी आहे नदी लाच लाच सग्या पानी त्या कृष्णा नदीलाच जिल्ह्यातल्या सगळ्या जलाशयाचं पाणी शेवटी मिळत असत त्यामुळे एखाद्या जलाशयामध्ये किंवा एखाद्या नदीपात्रामध्ये पाणी कमी पडलं तर आरक्षणाची आदला बदल करता येणं सुद्धा सहज शक्य आहे उदाहरणार्थ एक टीएमसी पाणी हे जवळपास चार हजार हेक्टर शेतीला सिंचनासाठी जर विचार केला तर एक केएमसी मध्ये चार हजार हेक्टर एवढं सिंचन होत म्हणजे आणि समजा आता पाणी कमी आहे आणि ते पाणी पंजिंग गैबी वळख्यातून थोडंफार सोडलं जात आणि त्या ते पाणी पुढं सिंचनासाठी वापरलं जातं शिरोळ तालुक्यामध्ये किंवा इतरत्र सुद्धा हातून तालुक्यामध्ये पण हे जे अतिरिक्त पाणी आहे तीन पॉईंट पंच्याण्णव धामणी कोऱ्याचं तेही पाणी पंचंगीमध्ये सोडता येणं शक्य आहे म्हणजेच याचा अर्थ गैबी मोगद्यातून सोडलं जाणारं पाणी जर त्याची अदला बदल केली आणि एक टी एम सी सिंचनासाठी म्हणून त्या धामणी कोऱ्यातल्या पाण्याचा वापर केला पाणी येणार पंचंगेतूनच ते म्हणजे पाणी कुठंच कमी पडणार नाही तर काहीच अडचण नाही अशा प्रकारचं काही निर्णय घेणं राज्य सरकारला सहज शक्य आहे याशिवाय सुद्धा अनेक काही मार्ग आहेत मी पूर्वी सूचना जी केलेली होती त्या पद्धतीनं कृष्णेतला पाण्याचा सटपा वाढवला अंकली पुलाजवळ जवळजवळ वन पॉइंट टू बारा एमटी एमशे एम टी एवढं पाणी साचलं तर जयसिंगपूर इचलकरजी या दोन्ही शहरांना भविष्यामध्ये तीस चाळीस वर्षामध्ये मुबलक पाणी मिळेल एवढा पाण्याचा साठा होऊ शकतो आता हरिपूर जवळ कृष्णा आणि पंजे वारणेचा संगम होतो परंतु जानेवारी नंतर कृष्णा ही सांगली ना, सांगलीलाच खंडित होते तिथून पाणी ते येत नाही जयसिंगपूर शहराला कृष्णेचं पाणी आहे परंतु ते वारणेच येत असत आणि जयसिंगपूर शहराला प्रदूषित पाण्याचा कधीही त्रास झालेलं नाही ही बसू शकते तेव्हा याच्यामध्ये इचलकरंजीकरांना शुद्ध मुबलक आणि पाणी जर हा बंधारा नवीन बांधला असता तो वर्षभरामध्ये सहज झाला असता तर कुणाचीही नाराजी न ना वडवता सहज शक्य होत या पर्यायाचा सरकारनं काय विचार केला नाही जो नंतर सुळकूर मधून पाणी आणच ठरवलं तिथं सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय विश्वास निर्माण केला गेला नाही की तुम्हाला कधी पाणी कमी पडणार नाही कारण इजलगर्जीला जे पाणी आणायचं आहे ते कर्नाटकच्या बॉर्डरच्या शेजारी नवीन बंधारा बांधून त्या ठिकाणी त्यातून उद्भव तयार करून आणायचा आहे आणि ते फक्त आणि फक्त पिण्याच्या पाण्यासाठीच तो बंधारा बांधायचा आहे आणि असं असताना आधीचा सिंचनासाठी असणारा जे काही बंधारा का, का आहे सोलकोटचा तो भरल्याशिवाय आणि तो उलटून खाली इचलगंजीच्या बंधाऱ्याला येणार नाही ही भूमिका आंदोलन करणाऱ्यांना का समजावून सांगितलं गेलं नाही म्हणून त्याच्यामध्ये कुठंतरी सरकार लोकप्रतिनिधी हे एकतर कमी पडलेले आहेत किंवा या केवळ राजकारण करायचं आणि एकमेकाची जिरवाजिरवी करायचं या दृष्टिकोनातून हा प्रश्न वापरला गेलेला आहे आणि त्यामुळं इचलकरंजीकरांना पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं मी आज तुमच्या माध्यमातून समस्त इचलकरंजीकरांना एक शब्द देतो की भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं मी शेतकरी चळवळ करतो त्याच ताकदीनं पिण्याच्या पाण्याची चळवळ करून इचलकरंजीकरांच्या हक्काच झिरो पॉईंट शहाऐंशी टी एम सी जे पाणी आहे ते शुद्ध आणि मुबलक पाणी इचलकरंजीकरांना मिळवून देण्यासाठी जन आंदोलन उभा करून रस्त्यावरचा संघर्ष करून मी इचलकरंजीकरांना हे पाणी उपलब्ध करून द्यायला तयार आहे इचलकरंजीकरांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि मी हाक मारल्यानंतर रस्त्यावर यायची तयारी दाखवावी इचलगंजेला पाणी आणणं अजिबात अशक्य नाही